नमस्कार मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. खूप दिवसानंतर हा व्हिडिओ बनवतोय आणि आज संध्याकाळी आम्ही चाललेलो आहोत नाशिकला, म्हणजेच त्र्यंबकेश्वरला चाललेलो आहोत आम्ही. माझ्या मित्राच्या सोबत मी चाललेलो आहे. तर तिथं आम्ही 2-3 ठिकाणं आहेत ती फिरणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये ती ठिकाण तुम्हाला पाहायला भेटतील आणि आम्ही सगळेजण संध्याकाळी निघणार आहोत. तर आता जाऊयात आपण थेट हिंजवडीला, जिथं माझा मित्र राहतो. चला तर मग. तर ही आता बॅग मी पॅक केलेली आहे, काही कपडे घेतलेत, शूज पण घातलेले आहे आणि आता आपण निघूयात हिंजवडीला. चला तर मग. तर मित्रांनो, हा पुणे मुंबई हायवे आहे. मी आता 5 मिनिटासाठी थांबलो इथं. आता सरळच जायचं आहे मला आणि आता जाऊयात आपण हिंजवडीला. आपली श्रेया वाट बघत असेल तिकडं. आणि फायनली मी आता येऊन पोचलोय आणि श्रेया बघा वाटच बघत बसली होती मागापासून, महेश काका कधी येणार कधी येणार म्हणून. आणि आता नाटक करून दाखवाले. आता आम्ही कुठे जाणार आहोत सांग की जरा.
फिरायला.
कुठं?
दगडूशेठला.
<laughs> कशाला चाललोय आपण नाशिकला सांग श्रेया?
आम्ही असं नाशिकला चाललोय.
नाशिकला काय करायला? कुठं? त्र्यंबकेश्वरला
त्र्यंबकेश्वरला जायचंय.
देवाच्या पाया पडायला. देवबाप्पाला काय मागणार देवबाप्पाकडे?
देव बाबाला काय मागते बाळाचं सांग जरा.
सगळ्यांना चांगलं ठेव.
ठेव.
काढलं नाही का?
चला
चला.
तर मित्रांनो, सगळी मंडळी आता आमची जमलेली आहे. आता एक फोटो काढायचा आहे आपल्याला, सगळा ग्रुप फोटो सगळ्यांचा, आणि निघायचं आता इथून आपल्याला. आणि आपल्या श्रेयाचा फुलान डान्स चालू आहे, बघू शकता तुम्ही. कुणाकुणाला श्रेयाचा डान्स आवडला त्यांनी नक्की या व्हिडिओवर कमेंट करा. नुसता राडा चालू आहे, सगळ्यांचा डान्स चालू आहे, फुल ऑन एन्जॉय चालू आहे सगळ्यांचा. आता गाडीत आहे त्याच्यामुळे जाता जाता गाणी लावलेली आहेत आणि सगळेजण एन्जॉय करत आहेत आणि त्याचबरोबर एक्सायटेडसुद्धा आहेत त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी.
लागोपाठ सुट्ट्या आल्यामुळे रस्त्याला ट्रॅफिक खूप आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे पुण्यातून बाहेर जायला थोडासा वेळ लागत आहे. उजळे तुझ्या हसूनी चंद्र हे हातीचे.
आवाज वाढवाव जरा.
तर मित्रांनो, आता चहा पिण्यासाठी आमची गाडी थांबलेली आहे. वाटेत आम्हाला एक चहाचा स्टॉल दिसलेला आहे आणि आता आम्ही चहा पिण्यासाठी थांबलोय आणि आपला आता गरम गरम चहा आलेला आहे. तर मग येते का चहा प्यायला? या लगेच. सगळ्यांना चहा प्यायचा आणि श्रेयाला मात्र कुरकुरे खायचे, म्हणून श्रेया कुरकुरे दाखवा लागले. काय पाहिजे तुला? रात्रीचं कोण काय खातंय का? हां. आणि अशा प्रकारे श्रेयाला कुरकुरे भेटलेले आहे. किती खुश, किती खुश, एकदम आवडीन खायला लागली श्रेया. लय आगाव आहे श्रेया आमची. आणि सकाळचे 5 वाजलेत आणि आता आम्ही त्र्यंबकेश्वरला येऊन पोचलोय. ही कमान आहे, इथून आतमध्ये मंदिर आहे. तर आता आम्ही थोड्या वेळात निघणार आहे मंदिराच्या दिशेने. फ्रेश होऊन नंतरच आम्ही सर्व दर्शनाला जाणार आहे. वातावरण एकदम असं थंडगार आहे इथलं. आणि आता बघू शकता हळूहळू गर्दी वाढणार, कारण की सकाळची वेळ आहे. बघू शकता भाविक मंदिराच्या दिशेने जात आहेत. सुरुवातीला ते जलकुंडला जाऊन आंघोळ करून नंतरच मंदिराच्या म्हणजेच दर्शनाच्या रांगेमध्ये उभे राहतात. आता आम्ही सध्या त्याच दिशेने चाललेलो आहे. आंघोळी वगैरे आटपूनच आम्ही दर्शनासाठी जाणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही या जलकुंडाच्या इथं आलेलो आहे. त्याचं नाव आहे कुशावर्त जलकुंड. आता इथे सर्वजण आंघोळ करून नंतरच देवळामध्ये जातात आणि देवाचे दर्शन घेतात. आता आम्ही सुद्धा इथं आंघोळ करणार आहे. बघू शकता आता गर्दी वाढत चाललेली आहे.
चला तर मग आता आपण आंघोळ आटपून घेऊयात. श्रेया आता तयार झालेली आहे.
मागं जायला आणि ते जाते.
तर मित्रांनो, आता सर्वांच्या आंघोळ्या आटोपलेल्या आहेत आणि आता आम्ही मंदिराच्या दिशेने चाललेलो आहे. आणि आता सकाळचे 6:15 वाजलेत, तरी पण गर्दी प्रचंड प्रमाणात आहे. आम्हाला दर्शन भेटते की नाही याची काहीच गॅरंटी नाही. जर भेटत नसेल तर आम्ही मुखदर्शन करून दुसरीकडे निघणार आहोत. म्हणजेच ब्रह्मगिरी पर्वत आहे, त्या पर्वतावर जाणार आहे आम्ही. आणि इथं भरपूर असे तुम्हाला दुकानं, स्टॉल बघायला भेटतील, ज्याच्यामध्ये फुलं, नारळ जे आपण देवासाठी अर्पण करतो त्या गोष्टी सर्व इथं उपलब्ध आहेत. आणि आता आम्ही चाललेलो आहे मंदिराच्या दिशेने. मंदिरात जायच्या आधी कपाळाला एक छान असा टिळा काढून घेऊयात. आणि पहिल्यांदा आपले सचिन पाटील साहेब काढून घेत आहेत. आता ओम काढलेला आहे आणि दोन्ही साईडला भगवान श्री शंकराची जी कपाळावर असतं त्याप्रमाणे त्यांनी हे केलेलं आहे आणि मध्ये केशरी गंध लावलेला आहे. आता जी दर्शनासाठी रांग लागलेली आहे त्या रांगेच्या दिशेने आम्ही चाललेलो आहे. खूप गर्दी दिसत आहे आणि रांगसुद्धा खूप मोठी असेल असं वाटते. तरी पण बघूयात जाऊन आपल्याला भेटते का तिथं दर्शन. तर मित्रांनो, गर्दी खूप असल्यामुळे आम्ही मुखदर्शनच घेतलं आणि मंदिराच्याच बाजूला हे एक जुने महादेव मंदिर आहे. तिथं दर्शनासाठी आम्ही आलो आहे. तिथं गर्दी नाही आहे. आता इथं दर्शन करणार आम्ही आणि ब्रह्मगिरीला निघणार आहे. ब्रह्मगिरी पर्वतावर गोदावरी नदीचे उगमस्थान आहे, त्या आम्हाला बघायचे आहे. साधारणतः समुद्र सपाटीपासून 1295 मीटर या पर्वताची उंची आहे. या जुन्या महादेवाच्या मंदिराच्या समोर हा नंदी आहे. खूप सुंदर असा दगडी नंदी आहे. आणि आता आपण त्याचे दर्शन घेऊन आतमध्ये मंदिराच्या आतमध्ये जाऊयात. बघूयात मंदिर आतून कसं आहे ते. तर मित्रांनो, इथं गर्दी नसल्यामुळे खूप अशी शांतता आहे आणि आतमध्ये आहे ते आपली शंकराची पेंडी आणि समोर जो आरसा लावलेला आहे त्या आरशामध्ये त्या पेंडीचं दर्शन होतं. खूप सुंदर असे आणि शांत असे ठिकाण आहे.
मंदिराच्याच अगदी समोर हे मोठे असे त्रिशूल आणि डमरू आहे, ज्याच्यावर ओम काढलेला आहे. मंदिराच्या अवतीभोवती तुम्हाला अशी रुद्राक्षची खूप सारी दुकाने दिसतील आणि खूप सारे तिथे साहित्य तुम्हाला बघायला भेटेल, ज्यामध्ये अशा छोट्या छोट्या शंकराच्या पेंड्यासुद्धा आहेत आणि ज्या दगडी आहेत आणि खूप अशा जपमाळा आहेत. तर आता मी सर्वजण नाश्ता आधी करणार आहे आणि त्याच्यानंतरच ब्रह्मगिरीला निघणार आहे. तर आत्ता आम्ही एका ठिकाणी आलेलो आहे नाश्ता करण्यासाठी. तर बघूयात आता काय आपल्याला नाश्ता घ्यायचा आहे ते काय ठरवतात सर्वजण. आणि नाश्त्याची सुद्धा खूप सारी अशी दुकाने आहेत आणि चांगला उत्तम दर्जाचा नाश्ता इथे भेटतो आणि स्वच्छता ही तितकीच आहे. त्यातच ही शाळेची एक प्रभात फेरी आलेली आहे आणि बघू शकता पोरं एकदम छान असं वाजवत चाललेले आहेत. खरंच लहानपणीचे दिवस खूपच भारी असायचे. आम्हीही आमच्या शाळेमध्ये असताना अशा प्रभात फेरी गावामध्ये घेऊन जायचो आणि वेगवेगळ्या घोषणा द्यायचो. आणि इकडे आपला नाश्ता चालू आहे एका बाजूला. आणि आता आम्ही मागवलीत पहिल्यांदा भजी आणि चटणी आहे त्याच्यासोबत. आणि इकडे बघू शकता हे दादा डमरू किती उत्तम वाजवत आहेत आणि छोटू तो डमरू ऐकत आहे, पप्पाजी त्याचे वाजवत आहेत ते. सकाळचे दिसणारे मंदिराचे विहंगमय दृश्य आणि मागील डोंगर मनाला भारावून टाकणारा आहे, बघू शकता. आणि थोडेसे ढग सुद्धा आलेले आहेत त्या डोंगरावर, अगदी कापूस पसरल्यासारखा दिसत आहे तो. तर आता आम्ही निघालोय ब्रह्मगिरीच्या दिशेने. बघू शकता सगळी आपली मित्रमंडळी आहेत, थोडी पुढे गेले आहेत आणि आम्ही सचिन, मी, वहिनी, श्रेया मागे आहे. आणि श्रेया आता आमची दमलेली आहे, पप्पाच्या खांद्यावर बसलेले आता, कारण की तिला परत खूप मोठा असा डोंगर चढायचा आहे, त्याच्यामुळे ती आधीच पप्पांच्या खांद्यावर बसले. आणि समोर दिसत आहे तो आता ब्रह्मगिरी पर्वत आहे. जायला सुरुवातीला अशा मोठ्या दगडी पायऱ्या आहेत आणि त्याच्यानंतर एक छोटीशी वाट आहे, त्यासुद्धा छोटे छोटे पायऱ्या आहेत. आणि आता आपल्याला तो सर करायचा आहे. आणि हे बघू शकता सगळे आपल्यासोबत आलेले मित्रमंडळी, सगळेजण एक्सायटेड आहेत.
फोटो काढतो.
खूप सुंदर असे हे दृश्य आहे, बघू शकता. ढग पण आलेत, थोडेसे पावसाचे वातावरण झालेले आहे. आणि श्रेयाची आमची ट्रेकिंग चालू झालेली आहे. श्रेया काय, श्रेया ऐकत नाही आता, श्रेयावरती पर्वत चढल्याशिवाय काही शांत बसत नाही.
आपण जसं जसं वरती जातो तशी तशी वाट छोटी होत जाते. आता खूप मोठ्या अशा पायऱ्या आहेत, परंतु काही अंतर चालल्यानंतर हीच वाट थोडीशी छोटी होते आणि एका साईडला जाणाऱ्यांची वाट आहे आणि एका साईडला वरून खाली उतरणाऱ्यांची वाट आहे. त्याचबरोबर जाता जाता आपल्याला बरीचशी दुकानंही पाहायला भेटतात. स्थानिक लोकांनी इथं दुकाने टाकलेली आहेत. म्हणजेच आपल्याला नाश्ता वगैरे काही करायचा असेल, म्हणजेच लिंबू सरबत, काकडी वगैरे काही खायची असेल किंवा पाणी बॉटल पाहिजे असेल तर ती दुकानं आहेत दोन्ही साईडला. ती काही विशिष्ट अंतरावरती त्यांनी ठेवलेली आहेत. बघू शकता माझ्या आता डाव्या बाजूला सुद्धा एक दुकान आहे ज्याच्यामध्ये खूप सारे असे साहित्य आहे. ती सर्वजण स्थानिकच लोक आहेत. मी जेव्हा त्यांच्याशी चौकशी केली तेव्हा ते म्हणले की आम्ही इथलेच रहिवासी आहोत म्हणून. आणि आता आपण पुढे चाललेलो आहोत आणि बघू शकता आता मोठी वाट संपलेली आहे आणि समोर दिसत आहे ती आता छोटी वाट आहे. आणि धरून चालण्यासाठी लोखंडी पाईप आहेत, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित धरून चालता येतं. पावसाळ्यामध्ये थोडासा दरड कोसळण्याचा धोका असतो. आणि आपले गाईड थांबलेले आहेत आपली वाट बघत. चला तर मग आता आपण सर करूयात हा ब्रह्मगिरी पर्वत. आणि अशी ही दगडी पायवाट आहे. वरती एक साईडला जाणाऱ्यांची आणि एक साईडला खाली उतरणाऱ्यांसाठी केलेली आहे. मध्ये पाईप्स आहे इथे, बघू शकता खूप सुंदर असे दृश्य. आणि आता आम्ही निम्म्या वाटेला आलेलो आहे, अजून निम्म आम्हाला वाट सर करायची आहे. आणि फायनली वरती आता येऊन आम्ही पोचलोय. खूप आता पायात काहीच ताकद राहिलेली नाही असं वाटायला लागले, कारण की एवढं ट्रेकिंग मी कधीच केलेलं नव्हतं. आणि ही बघू शकता वरतीसुद्धा स्थानिक लोक आहेत जे फुलं वगैरे विकत आहेत. अशी छोटी मोठी दुकानं आहेत. ब्रह्मगिरी हा महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यात असलेला एक विशाल डोंगर आहे. सह्याद्रीच्या रांगेत असलेल्या या डोंगराची उंची समुद्रसपाटीपासून 1295 मीटर आहे. ब्रह्मगिरी हा महाराष्ट्रात उंचीनुसार दुसऱ्या क्रमांकाचा डोंगर आहे. ब्रह्मगिरीच्या दक्षिणेला कळसुबाई, अलंग, कुलंग, मदन अशी काही शिखरे आहेत. ब्रह्मगिरी डोंगरातून वैतरणा नदी, अहिल्या नदी आणि गोदावरी नदी यांचा उगम होतो. समोर जे दिसत आहे कुंड, तेथूनच गोदावरी नदीचा उगम होतो. बघू शकता तुम्ही.
आणि येथे महादेवांनी जटा आपटल्या असल्याचे मानले जाते. ब्रह्मगिरी पर्वतावरच्या एका गुहेत तपश्चर्या करत असलेल्या गहिनीनाथांचे दर्शन निवृत्तीनाथांना घडले होते. समोर दिसत आहे ते गंगा गोदावरी मंदिर आहे. त्र्यंबकेश्वराचं दर्शन आणि ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा ही परंपरा जुनी आहे. ब्रह्मगिरी प्रदक्षिणा ही सुमारे 40 किलोमीटर अंतरावर असते. ही प्रदक्षिणा श्रावणी सोमवारच्या आदल्या रात्री म्हणजेच रविवारी किंवा सोमवारी पहाटे सुरू होते.
चला आता मग उतरूया.
तर मित्रांनो, आता मी काही वेळात पर्वतावरून खाली उतरणार आहे आणि खूप छान असा आमचा हा प्रवास झालेला आहे. आणि बघू शकता आता आम्ही खाली उतरत आहे आणि आता दुपारचे वाजलेत 2 आणि गर्दी वाढतच चाललेली आहे. सकाळी आम्ही ज्या वेळेला वरती चढत होतो त्यावेळी एवढी गर्दी नव्हती, परंतु आता जे भाविक दर्शनासाठी त्र्यंबकेश्वरच्या मंदिरामध्ये होते ते सगळे दर्शन करून आता इकडं ब्रह्मगिरीला येत आहेत, त्याच्यामुळे गर्दी खूप वाढत आहे. बघू शकता पूर्ण पलीकडची बाजू एकदम गर्दीने गच्च भरलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
म्हण ना, परत म्हण.